पुढची बातमी मनोज जरांगेंबाबतची. राज्य सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणाची घोषणा केल्यानंतर मनोज जरांगेंकडे पाहण्याचा सरकारचा दृष्टिकोन देखील आता बदलल्याचं दिसतंय. गेल्या सहा महिन्यांपासून जरांगेंची वाटाघाटी करणाऱ्या सरकारनं आता त्यांच्या विरोधात एस आय टीची चौकशी लावली आहे. मात्र जरांगे अद्यापही आपल्या मागणीवर ठाम असल्याचं दिसतंय. त्यामुळे आरक्षणाचा लढा अधिकच टोकदार होत चाललाय. पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट.
आणि गृहमंत्र्यासोबत सांगणे असलं रडकं खेळायचं नाही, ईमेल करायला सुरुवात करायची. राष्ट्रपती, पंतप्रधान, महाराष्ट्राचे राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकून मला त्यांनी सडवलं तरी मी हटत नाही.
एस आय टी चौकशीच्या घोषणेनंतरही जरांगे पाटील आणखीन आक्रमक झालेत. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असा निर्धार कायम आहे. सगळे सोयरे अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपालांसह मुख्यमंत्र्यांना ईमेल करा असं नवं आवाहन त्यांनी केलंय. आंदोलनाविरोधात दडपशाही सुरू असल्याचा आरोप करत राज्य सरकारला पुन्हा ललकारलंय.
काल डीवायएसपी साहेबांचा अंबडचे ऐकून आम्ही त्यांचा शब्द मोडलेला नाही. त्यांना एक विनंती आहे आणि जालन्याच्या एस पी साहेबांना सुद्धा विनंती, शेवटची, गृहमंत्री जाणून बुजून करतोय, तुम्ही ते ऐकून अशांतता पसरू देऊ नका, तुम्ही मंडप काढण्याच्या भानगडीत पडू नका, ते शांततेत आंदोलन आहे. आंतरवालीच्या लोकांना अटक करायचं आजपासून बंद करा, शेवटचं सांगणं आहे माझं आज आता. आणि गृहमंत्र्यासुद्धा सांगणं आहे, असलं रडकं खेळायचं नाही. आपण आजपासून करोडो मराठ्यांनी ईमेल करायला सुरुवात करायची राष्ट्रपती, पंतप्रधान, महाराष्ट्राचे राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांना आंतरवालीसह महाराष्ट्रातील मराठा समाजावर सुरू असलेली दडपशाही सरकारकडून थांबवा आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. हे सगळ्यांनी ईमेल करोडोच्या संख्येने करायला सुरुवात करायची आजपासूनच.
आक्षेपार्ह भाषेचा वापर केल्याने जरांगेंविरोधात राज्य सरकारने कडक भूमिका घेतली. त्यानंतर सत्ताधारी विरोधक एकमेकांकडे बोट दाखवू लागले. जरांगेंना बळ दिलं जात असल्याचा आरोप एकमेकांवरती करतायत. सत्ताधारी म्हणतायत जरांगेंमागे पवार आणि ठाकरे आहेत, तर विरोधकांचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे बोट आहे.
जरांगे पाटलावर एसआयटी लावली असेल तर मुख्यमंत्री महोदय ज्यांनी जरांगे पाटलाशी सातत्यानं बोलले, गृह खातं त्या ठिकाणी काय करत होतं, हे राज्य जेव्हा पेटत होतं तर त्यावेळेस सरकार झोपलं होतं काय? आणि म्हणून तुमच्यावर पण राज्याच्या गृहमंत्र्यावर, राज्याच्या मुख्यमंत्र्यावर एसआयटी लागली पाहिजे, ही मागणी काँग्रेस पक्षाने केलेली आहे.
पण मनोज जरांगेची जर एस आय टी चौकशी करायची असेल तर त्यासोबतच मराठा आरक्षणासाठीही आणि ओबीसी आरक्षणासाठीही किंवा अजून एस टी आरक्षणासाठी या आरक्षण लढ्यामध्ये निव्वळ आणि निव्वळ सरकारने लावलेल्या नुराकुस्तीमुळे जे तीन चारशे लोक मेले त्यांची एस आय टी चौकशी सरकार लावणार आहे का, याकडे जरा आम्हाला सरकारचं लक्ष वेधायचं आहे. सरकारला जर एवढी एस आय टी चौकशी लावण्याची हौस असेल तर भीमा कोरेगावच्या एस आय टी चौकशीचं काय झालं यावर सरकारने उत्तर दिलं पाहिजे. समृद्धी महामार्गावर भीषण अपघातामध्ये जे अठ्ठावीस ते तीस लोक गेले एकाच वेळेला हे सगळे अपघात होतात, याची एखादी चौकशी सरकार लावणार आहे का?
गेल्या सहा महिन्यात जरांगे पाटलांवर राजकीय डाग लावले जात नव्हते. मात्र मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मिळाल्यानंतरही जरांगेंनी आंदोलन कायम ठेवलं आणि त्यानंतरच जरांगे पाटलांवर आरोपांच्या फैरी सुरू झाल्या. वीस फेब्रुवारीला दहा टक्के आरक्षण जाहीर झालं. बावीस फेब्रुवारीला बारसकर महाराज, संगीता वानखेडेंचे जरांगेंवरती आरोप बघायला मिळाले. पंचवीस फेब्रुवारीला जरांगेंची फडणवीसांवरती आक्षेपार्ह टीका झाली. सत्तावीस फेब्रुवारीला जरांगेंची एस आय टी चौकशीचा निर्णय झाला.
त्यांचं म्हणणं आहे दहा टक्के आरक्षण घ्यावं, नसता याला गुंतवायचं. मी भेट नाही, मी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हटणार नाही, हा माझा मराठ्यांना शब्द आहे. मराठ्यांशी मी गद्दारी करू शकत नाही. मग जेलमध्ये टाकून मला त्यांनी सडवलं तरी मी हटत नाही. आणि मराठा समाजाला सांगून ठेवतो आजच, मला त्यांनी अटक बी केलं तरी तिथं माझं आमरण उपोषण सुरू होणार आहे. मग ते जेल असो किंवा पोलीस स्टेशन असो किंवा हॉस्पिटल असो किंवा आंतरवाली असो, नाही तर ते कुठेही असो, मी समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत तरफडून तरफडून मरा मरायला तयार आहे, परंतु मी हटायला तयार नाही.
एखादा आंदोलक जेव्हा भावनिक होऊन जातो आणि तेव्हा भावनेच्या आहारी त्याच्याकडनं अशा प्रकारचं वक्तव्य करण्यात आलं असेल तर ते निंदनीयच आहे, त्याचं कोणीही समर्थन या राज्यामध्ये करणार नाही. परंतु एस आय टी बसवून चौकशी करण्याची खरंच गरज होती का, हा सुद्धा आता अभ्यासाचा विषय आहे. मी त्या एस आय टी चौकशीचंही समर्थन करणार नाही आणि जरांगे पाटलाचं सुद्धा समर्थन करणार नाही. दोन्ही पक्षांनी कुठेतरी आत्मचिंतन करण्याची गरज आहे.
जरांगे पाटील एस आय टी चौकशीच्या फेऱ्यात आलेत. त्यांच्याभोवती संशयाचं चक्रव्यूह निर्माण झालं की केलं जात आहे. जरांगेंना खरंच कुणाचं बळ मिळतंय का, की जरांगे पाटील स्वतःच्या बळावरती सरकार व्यवस्थेला भिडतायत, हे प्रश्न निर्माण झाले. सचिन जिरेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.